Rapid revision अंतर्गत आपण प्रसार माध्यमे पेपर टू पार्ट टूमधला टॉपिक घेतो आहे. छोटा टॉपिक आहे, परंतु हा जास्त फॅक्ट्स रिलेटेड आहे आणि जो वेग आहे त्याच्यामध्ये, वेगनेस जो आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला म्हणजे आपलं ओपिनियन बेस जास्त विचारलं जाण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ सिलेबसमध्ये जे मेन्शन आहे त्याच्यामध्ये भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्यावरील मर्यादा, सामाजिक माध्यमांमुळे निर्माण झालेली नवीन आव्हाने, तर असा जो टॉपिक आहे किंवा जो सुरुवातीचा आहे, मुद्रण व इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमे, धोरण निर्धारणावर त्याचा होणारा परिणाम, जनमत तयार करणे व लोकजागृती करणे, या गोष्टी ज्या आहेत ह्या फार ओपिनियन बेस आहेत असं मला वाटतंय. कारण याचे याची जी उत्तरं आहेत, आत्ता आपण जे दोन तीन टॉपिक सब टॉपिक बघितले तर ते आपल्याला प्रश्न प्रश्न बघून सुद्धा सोडवता येतात. त्याच्यामध्ये जास्त लॉजिक किंवा फॅक्च्युअल असं काही नाही आहे. जे फॅक्च्युअल आहे ते आपण इथे घेतो आहे आणि छोटी नोट आहे, हे तुमचं लगेच वाचून होईल, फक्त पाठांतरावरती भर द्या. सर्वात महत् महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये कोणकोणत्या आयोग आणि समित्या नेमल्या याच्यावरती आयोगाचा भर असतो, त्यामुळे तिकडे आपण थोडं बघूया. पहिलं आहे बघा प्रेस लॉ एन्क्वायरी कमिटी एकोणीसशे सत्तेचाळीस. आता या आपली जी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली चालू होती त्या दरम्यानच हे ही कमिटी स्थापन केली होती, कॉन कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली. आणि कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जे होतं, फ्रीडम ऑफ स्पीच म्हणून, तर त्याच्या अनुषंगाने याच्यावरती विचार झाला आणि त्यांनी असं सांगितलं की याच्यामध्ये एकोणीस दोन म्हणजे जे रिजनेबल रिस्ट्रिक्शन्स आहेत, सॉव्हरेन्टी असेल किंवा से सिक्युरिटी असेल, friendly relations with other nations, integrity जे आपण एकोणीस दोनमध्ये बघतो त्या अनुषंगाने याच्यामध्ये बदल करण्यात आला आणि freedom of speech and ex एक्सप्रेशनला reasonable restriction तिथं देण्यात आली. तर हे लक्षात ठेवा, हे विचारलं जातं आहे आणि बऱ्याच नोट्समध्ये हे नसतं आहे आणि हे महत्त्वाची कमिटी आहे एकोणीसशे सत्तेचाळीसची, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा मुद्दा आहे बघा फर्स्ट प्रेस कमिशन. पहिला प्रेस कमिशन कधी आला तर तो एकोणीसशे बावन्नला आला आणि याच्यामध्ये न्यायमूर्ती राज्याध्यक्ष जे होते त्यांच्या अध्यक्षतेखाली हा साधारण प्रेस कमिशन होता, हा आयोग होता. पहिला प्रेस आयोग किंवा मीडिया संबंधित आयोग होता हा. एकोणीसशे चोपन्नला याचा अहवाल आला.
आता अहवालावरती बोलायचं झालं तर एकोणीसशे चोपन्न अदरवाईज एकोणीसशे बावन्नचा हा आयोग आहे. न्यायमूर्ती राजाध्यक्ष याचे अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यांनी ज्या महत्त्वाच्या सूचना केल्या त्या सूचना कोणकोणत्या होत्या बघा. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाची स्थापना करा, हा एक कायमस्वरूपी आयोग असावा असं त्यांनी सांगितलं होतं, फर्स्ट प्रेस कमिशन. आणि त्यानुसार चार जुलै एकोणीसशे सहासष्टला याची स्थापना झाली. आपण पुढं बघणारच आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर प्रेससाठी एक कोड ऑफ एथिक्स असावा. त्यानंतर प्रेस रजिस्ट्रार नेमावा. रजिस्ट्रार कशासाठी असतो आपल्याला माहिती आहे, नोंदणी करण्यासाठी. रजिस्ट्रार जिथे जिथे येतो तिथं नोंदणीशी संबंधित असतो. त्यानंतर पत्रकारांसाठी किमान वेतन असावं, मिनिमम वेजेस असावं, अशा स्वरूपाच्या ह्या त्यांच्या शिफारशी होत्या. हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे ह्या पूर्ण कमिशनच्या याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे. पुढे जाऊया आपण. चंदा समिती होती एकोणीसशे चौसष्टला आली आहे बघा चंदा समिती, आणि ते चंदा एकोणीसशे साठच्या फायनान्स कमिशनचे सुद्धा अध्यक्ष होते, हे सुद्धा आपण जाता जाता बघतोय. त्यांनी काय सांगितलं की रेडिओ आणि टी व्हीवरील सरकारी नियंत्रण काढावं आणि त्याची दोन स्वतंत्र महामंडळं तयार करावीत. <clears throat> म्हणजे वेगवेगळ्या ऑल इंडिया रेडिओ किंवा ए I R म्हणून हे सगळं बघितलं जायचं <clears throat> T व्हीला सुद्धा. तर त्यामुळं एकोणीसशे शहात्तरला आकाशवाणी दूरदर्शन स्वतंत्र झालं. आता एकोणीसशे शहात्तर आहे ना, हे फार महत्त्वाचं वर्ष आहे बघा, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर मीडियासाठी फार महत्त्वाचं. का हो, का महत्त्वाचं असेल, काय वाटतं तुम्हाला? थोडा विचार करा. तर याचं उत्तर आहे हे इमर्जन्सी. आणि तुम्हाला माहिती आहे लोकशाहीमध्ये किंवा इमर इमर्जन्सीमध्ये सर्वात पहिली मुस्कटदाबी कुणाची केली जाते, ती मीडियाची केली जाते, घोषित असेल किंवा अघोषित असेल. मीडिया हा पहिला काय म्हणतो आपण त्याला, पहिलं टार्गेट असतं मीडिया. त्यामुळं तुम्ही बघाल तर या कालावधीमध्ये बऱ्याच गोष्टी झालेल्या दिसून येतात. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर त्यानुसार एकोणीसशे शहात्तरला आकाशवाणी आणि दूरदर्शन हे स्वतंत्र झालं. तर ह्या अँगलनं तुम्ही विचार करू शकता एकोणीसशे शहात्तरलाच का झालं, कारण कमिटीने चंदानं कधी सांगितलं होतं, एकोणीसशे चौसष्टला सांगितलं होतं, झालं कधी शहात्तरला. तर त्याचं लॉजिक तसं लक्षात ठेवू शकता. आकाशवाणी आणि दूरदर्शन स्वतंत्र झालं. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरला दोन कमिटी आलेत बघा, एक आहे कुलदीप नायर समिती आणि दुसरी आहे इथं वर्गीज कमिटी. ह्या दोन कमिटी आहेत सत्याहत्तरला. बघा परत एकोणीसशे सत्याहत्तर हाच मुद्दा येतोय आपल्याला, एकोणीसशे सत्याहत्तर. याच्यामध्ये काय तर आणीबाणीच्या काळातच काय झालं होतं, आपल्याकडे न्यूज एजन्सी एजन्सी ज्या होत्या म्हणजे पी टी आय असेल, यू एन आय असेल, त्यानंतर हिंदुस्थान समाचार आणि समाचार भारती, या चार संस्था होत्या आपल्याकडं. त्या चार संस्थांना एकत्र करून समाचार ही एकच संस्था, वृत्तसंस्था तयार करण्यात आली होती, आणीबाणीच्या काळामध्ये झाली होती.
कुलदीप नायर यांनी काय म्हटलं त्यांच्या समितीनं की समाचारपासून तुम्ही तीन संस्था तयार करा. कुठल्या कुठल्या? एक वार्ता तयार करा हिंदीसाठी, संदेश तयार करा तुम्ही इंग्रजीसाठी आणि न्यूज इंडिया करा आंतरराष्ट्रीय जे आपलं न्यूज एजन्सी असते त्या अनुषंगानं. तर हा रिपोर्ट रिजेक्ट केला आहे. याची काही कारणं असू शकतात, आपण बघू. पण कुलदीप नायरबद्दल यांच्याबद्दल काय बोललं जातं किंवा हे कोण होते, तर इंडियन एक्सप्रेसला लिहायचे बघा हे. आणि यांचं फाळणीसाठी पण यांचं काय म्हणतो आपण त्याला, फाळणीमध्ये सुद्धा यांचं फाळणीवरती यांचं पुस्तक आलेलं आहे, क्रिटिसिझम केलेलं आहे गव्हर्नमेंटचं बऱ्याच वेळेला. त्यामुळं कुलदीप नायर थोडी महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट व्यक्तिमत्व होतं आपल्या ह्याच्यामध्ये, एकदम मीडियामध्ये सुद्धा आणि एकंदरीत पॉलिटिकल, सोशो पॉलिटिकल म्हणण्यापेक्षा पॉलिटिकलच जास्त त्यांचं जे काही हे असायचं ॲनालिसिस असायचं त्यासाठी. तर कुलदीप नायर यांचा रिपोर्ट रिजेक्ट केला. आणि कुठल्या संस्था केल्या जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. वार्ता हिंदी, आता हिंदीमध्ये वार्ता म्हणतो आपण, म्हणजे संदेश बघा मी एस एम एस म्हणतो आपण, समजा एस एम एस हा इंग्रजी शब्द आहे, कदाचित तसं लॉजिक लावण्यासाठी मी केलं ते, आणि न्यूज इंडिया इंटरनॅशनलसाठी. तर या तीन संस्था करायचं त्यांनी सांगितलं, परंतु हा रिपोर्ट रिजेक्ट केला. हा मार्च सत्याहत्तरचा ही समिती होती. लगेच ऑगस्ट सत्याहत्तरमध्ये आपण वर्गीस समिती आपल्याला दिसते तयार झालेली. आणि वर्गीस समितीने काय सांगितलं होतं की आकाश भारती नावाचे एक ऑटोनॉमस ट्रस्ट स्थापन करा. कशासाठी? ऑल इंडिया रेडिओ आणि दूरदर्शनसाठी. म्हणजे जे एकोणीसशे शहात्तरला दूरदर्शन आणि आकाशवाणी वेगळं झालं, तर ह्या दोघांसाठी आकाश भारती नावाचं ऑटोनॉमस ट्रस्ट स्थापन करा. आणि हे कशासाठी होतं तर ऑटोनॉमी आपल्याला पाहिजे होती, कुणाला? आकाशवाणी आणि दूरदर्शनला. तर यासाठी हे होतं. अर्थातच ही समिती ही आफ्टर काय म्हणतो आपण त्याला इमर्जन्सीनंतर होती, त्यामुळं मीडियाच्या ऑटोनॉमीवरती यांनी बोललेलं आहे. कारण इमर्जन्सीमध्ये जे काही ॲट्रॉसिटी झाल्या मीडियावर, म्हणजे इन जनरल आणि मीडिया जी काही मुस्कटदाबी झाली, त्यामुळं त्यांच्या लक्षात आलं की ऑटोनॉमी देणं गरजेचं आहे. त्यामुळे वर्गीज यांनी सांगितलं यांना ऑटोनॉमी द्या, ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर. पुढे जाऊया आपण. एक दुसरी महत्त्वाची विचारली जाती, याच्यामध्ये मला जास्त इनपुट नाही मिळत आहे, फक्त एक आहे की डॉक्टर पी सी जोशी यांची एकोणीसशे ब्याऐंशीमधली working group on software for Doordarshan, एका ठिकाणी हा आयोगाने प्रश्न विचारला होता. हा कशासाठी होता तर हा to prepare a software plan for Doordarshan. दूरदर्शनसाठी software plan म्हणजे काय हे मला अजून नाही कळलं, पण जे मला मिळाली माहिती तशी की सॉफ्टवेअर प्लॅन करायचा दूरदर्शनला. आता लॉजिक परत तसं केलं की बाबा पी सी जोशीमध्ये पी सी आहे बघा, पर्सनल कॉम्प्युटर, आणि त्याला लागणारं सॉफ्टवेअर, असं काहीतरी लॉजिक मी तयार केलं होतं. तुम्ही तुमच्या ह्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता म्हणजे ह्याच्यामध्ये.
पुढे गेलो आपण तर एकोणीसशे एकोणनव्वद साली काय झालं बघा, व्ही पी सिंह सरकारनं बिल मांडलं, कुठलं? प्रसारभारतीचं. हे प्रसारभारती एकोणीसशे नव्वदला कायदा संमत झाला आहे, परंतु स्थापना कधी झाली आहे बघा, एकोणीसशे सत सत्त्याण्णवला. तर हे मीडियाच्या प्रसारभारतीच्या कायद्यापर्यंत आपण आत्ता आलो. आता आपण जाऊया डायरेक्ट आकाशवाणीला. आकाशवाणी ही सुरुवात झाली मुंबईमध्ये रेडिओ क्लबमधून पहिलं. हे विचारलं जातं कुठं सुरुवात झाली आकाशवाणी, तर मुंबईमध्ये. एकोणीसशे छत्तीसमध्ये ऑल इंडिया रेडिओ असं नामकरण झालं त्याचं एकोणीसशे छत्तीसमध्ये, ठीक आहे. आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये आकाशवाणी असं नामकरण झालं, म्हणजे ऑल इंडिया रेडिओच म्हटलं जायचं. आकाशवाणी हे हिंदी शब्द त्याला आपला देशी पर्याय दिला एकोणीसशे सत्तावन्नला. तसंच दूरदर्शनबद्दल जर बघितलं दूरदर्शनबद्दल जर बघितलं आपण तर एकोणीसशे एकोणसाठला याची स्थापना झाली दूरदर्शनची. आणि प्रसारभारती कायदा एकोणीसशे नव्वदनुसार झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव आपण मगाशी बघितलं स्थापना झाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बघा, हा एक जाता जाता विषय असा आहे, भारतामध्ये एशि एशियन गेम्स झाल्या होता. एशियन गेम्स, ह्या एशियन गेमच्या दरम्यान कलर ट्रान्समिशन सुरू झालं. कलर ट्रान्समिशन, टी व्हीचं जे कलर ट्रान्समिशन आहे ना ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीला सुरू झालं आहे. आणि आपल्याकडे एशियाड बसेस पण होत्या बघा, हा त्यावेळीच आलेल्या होत्या. हा जाता जाता एक रेफरन्स. दूरदर्शनबद्दल बघितलं आणि प्रसारभारतीबद्दल बघितलं. वृत्तपत्रे, आता वृत्तपत्रामध्ये त्यांनी काय केलं आहे, म्हणजे नोट्समध्ये मी असं केलं आहे की पहिलं वृत्तपत्र कुठलं होतं, पहिलं भारतामध्ये पहिलं कुठल्याही भाषेतलं असो पहिलं होतं तुमचं बेंगाल गॅझेट. त्याला हिक्कीज बेंगाल गॅझेट म्हणतात बघा. जेम्स ऑगस्टस हिक्की, हिस्ट्रीमध्ये आपण वाचलं आहे की ते अठराशे ब्याऐंशीला सुद्धा जप्त केलं. का? कारण त्यावेळी गव्हर्नमेंटवर क्रिटिसिझम, म्हणजे हा हिक्की आला होता यू केमधून, ब्रिटनमधून, आणि त्याला वाटलं की तिथं जे काही फ्रीडम ऑफ प्रेस आहे ते सुद्धा इथं आपण वापरू, परंतु गव्हर्नमेंटनं लगेच ते जप्त केलं. हे होतं अठराशे सत सतराशे ऐंशीचं जेम्स ऑगस्टस हिक्कीचं हिक्कीज बेंगॉल गॅझेट किंवा कोलकाता जनरल ॲडव्हर्टायझर हे होतं. पुढं आहे एकोणीसशे अठराशे सोळामध्ये राजाराम मोहन रॉय यांचं the Bengal gazette. आता हे पहिलं पहिलं बघितलं आपण, पहिलं भारतीयानं काढलेलं, भारतीयानं काढलेलं कुठलं होतं ते एकूण अठराशे सोळाचं राजाराम मोहन रॉय यांचं बेंगाल गॅझेट. आता भारतीय भाषेतलं पहिलं कुठं भा भाषेतलं भारतीय भाषेतलं ते सुद्धा कुठलं आहे बघा, समाचार दर्पण, हे बंगाली भाषेमध्ये होतं समाचार दर्पण. हां, हे कोणाचं होतं ते विल्यम कॅरीचं होतं बघा, विल्यम कॅरी, आणि अठराशे अठरामध्ये आलं होतं.
हा मुद्दा अठराशे अठरामध्ये आला होता. विल्यम कॅरीबद्दल आपल्याला माहिती आहे. श्रीरामपूर आहे बघा बंगालमध्ये. श्रीरामपूर एक डॅनिश सेटलमेंट आहे आणि तिथं श्रीरामपूर कॉलेज तयार केलं आणि त्याच्यामध्ये ती तिघंजण होते बघा, त्याला आपण श्रीरामपूर ट्रायो म्हणतो. त्यामध्ये एक तर विल्यम कॅरी, दुसरा आहे जोशुआ मार्शमन आणि तिसरा आहे विल्यम वॉर्ड. आपल्याला माहिती आहे. आपल्याला हे पण माहिती आहे की विल्यम कॅरीनंच पहिलं मराठीतलं व्याकरण आणलं होतं आणि रामायणातलं सुद्धा मराठी भाषांतर केलं होतं. ॲक्च्युली श्रीरामपूर हे धर्मप्रसारासाठी त्यांनी ते केलं होतं, कॉलेजची स्थापना केली होती आणि धर्मप्रसार करणं, त्याचबरोबर भारतीय जे साहित्य आहे त्यांचा अभ्यास करणं, त्याचं ट्रान्सलेशन करणं, इतर हे सर्व ह्या गोष्टी होत्या. श्रीरामपूर फक्त आपल्या काय म्हणू आपण त्याला हिस्ट्रीच्या अनुषंगानं ही डॅनिश सेटलमेंट होती. कारण ज्यावेळी ज्यावेळी विल्यम वॉर्ड ज्यावेळी आला तिथं किंवा विल्यम कॅरी ज्यावेळी तिथं ते धर्मप्रसाराचं काम सुरू केलं त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की अठराशे तेरापर्यंत धर्मप्रसाराला परवानगी नव्हती आपल्या इथं. अठराशे तेरा नंतर धर्मप्रसार आणि वगैरे गोष्टी सुरू झाल्या. तर अठरा ते अठरा तेरा ते अठराशे तेहतीस तर त्यावेळी त्यांना तिकडून काढण्यात आलं आणि त्यांनी मग त्या बाजूलाच कलकत्त्यापासून जवळ श्रीरामपूर आहे तिथं त्या डॅनिश कॉलेज डॅनिश सेटलमेंटमध्ये कॉलेजची स्थापना केली वगैरे वगैरे. ह्या जाता जाता बघणाऱ्या गोष्टी. आता मराठीतलं पहिलं साप्ताहिक म्हणजे मीडियासाठी सुरू केलेलं पहिलं होतं दर्पण, पण ते होतं साप्ताहिक होतं. दिग्दर्शन परत सुरू केलं परंतु ते मासिक होतं. हे कोणी सुरू केलं? बाळशास्त्री जांभेकरांनी. आणि त्यांचं बॉम्बे नोटी नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी वगैरे किंवा त्यांचं भाषांतर असेल किंवा ज्याला आर्किओलॉजी वगैरे म्हणतो यातलं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला माहिती आहे. पुढे बघा ज्ञानप्रकाश, कृष्णाजी रानडे यांनी अठराशे एकोणपन्नासला पहिलं दैनिक काढलं बघा. हे पहिलं दैनिक आहे, त्यामुळे मराठीतलं पहिलं दैनिक कुठलं आहे? ज्ञानप्रकाश. इंग्रजी आपल्याकडे जे माध्यम आहेत त्यांच्यामध्ये जर बघितलं आपण, द हिंदू आहे बघा अठराशे अठ्ठ्याहत्तरला सुरू झालं आहे. म्हणजे भारतीय जे सध्या चालू असलेलं सर्वात जुनं कुठलं आहे तर टाइम्स ऑफ इंडिया अठराशे अडतीसला. द हिंदू कोणी सुरू केलं होतं? सुब्रमण्यम अय्यर आणि वीर राघवाचार्य, मद्रासमध्ये सुरू झालं आहे. आणि Times of India Robert Knight हे ते त्यांनी सुरुवात केलं. सध्या बेनेट अँड कोलमनकडे याची मालकी आहे, हे आपल्याला माहिती आहे. इंडियन एक्सप्रेस एकोणीसशे एकतीसला रामनाथ गोयंका ज्यांच्या नावानं पुरस्कार एक्सलन्स इन जर्नलिझमचे पुरस्कार दिले जातात. हे एक्सलन्स इन जर्न जर्नलिझमचे पुरस्कार आहेत ना रामनाथ गोयंकाचे, हे बघून घ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले, म्हणजे प्रेस असेल म्हणजे प्रिंट मीडिया असेल, फोटो ज फोटो जर्नलिझम असेल किंवा डॉक्युमेंटरी असेल किंवा शोधपत्रिका असेल, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम असेल, याचे पुरस्कार बघून घ्या.
असे बरेच पुरस्कार आहेत, मी त्यातले तीन चारच इथं सांगतोय, परंतु हे दिले जाणारे पुरस्कार इंडियन एक्सप्रेसकडून म बघणं गरजेचं आहे. मराठीमध्ये बघितलं आपण केसरी अठराशे एक्क्याऐंशी, टिळक, आत्ताच केसरीवाड्यात पंतप्रधान मोदींना टिळक पुरस्कार देण्यात आला, <clears throat> तो अठराशे एक्क्याऐंशीचा केसरी. केसरी आणि पुढं आपल्याला माहिती आहे मराठा असेल किंवा इतिहासाच्या गोष्टी. सकाळ आहे अठराशे एकोणीसशे बत्तीसमध्ये नानासाहेब परुळेकरांनी सुरू केलं. लोकसत्ता एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इंडियन एक्सप्रेस ग्रुपचं हे वर्तमानपत्र आहे. लोकमत बापूसाहेब आणींनी सुरू केलं, आता ही कोणाची मालकी आहे याच्याकडं? दर्डांची आहे बघा, एकोणीसशे बावन्नचं आहे. महाराष्ट्र टाइम्स एकोणीसशे बासष्टचं आणि सामना एकोणीसशे एकोणनव्वद असं म्हणतात. असं मी एका ठिकाणी रेफरन्स वाचला की सामना हे नाव एका बार्शीतल्या बार्शीतील एका न्यूजपेपरचं काय म्हणू आपण नाव होतं, ते बाळासाहेब ठाकरेंनी ॲक्वायर केलं म्हणजे विथ ड्यू परमिशन. हे काय म्हणतो हे हे आपल्या आजच्या कामकाजातून हे वगळा बार्शी आणि याचा उल्लेख करणं तो गरजेचं नाही. पुढे जाऊया. P C I press council of India आत्ता आपण बघितलं, कुणाच्या शिफारशीनं आली तर ती आली आहे बघा फर्स्ट प्रेस कमिशनच्या एकोणीसशे बावन्नच्या शिफारशीनुसार राजाध्यक्षांच्या. त्याची स्थापना झाली चार जुलै एकोणीसशे सहासष्ट, तारीख महत्त्वाची, आणि त्याचे अध्यक्ष होते पहिले मुधोळकर होते. ही कशी आहे बघा, क्वाझी ज्युडिशियल आहे, ही कायद्यानं तयार झालेली आहे, त्यामुळं हे बघा वैधानिक आहे. कशी आहे ही? वैधानिक आहे, स्वायत्त आहे आणि क्वाझी ज्युडिशियल आहे. याची रचना आहे बघा एक अधिक अठ्ठावीस, एक म्हणजे चेअरमन आणि अठ्ठावीस सदस्य. अठ्ठावीस सदस्यामध्ये वीस हे प्रसारमाध्यमांशी संबंधित आहेत आणि आठ हे प्रसार माध्यम माध्यमांशी संबंधित नसलेले. इथे जर बघितलं आपण प्रसारमाध्यमाशी संबंधित आणि संब संबंध नसलेले, याच्यामध्ये वीस आहेत, याच्यामध्ये आठ आहेत. हे आठचं कॉन्फि काय म्हणू आपण त्याला डिस्ट्रीब्युशन कसं आहे, तर यातले पाच खासदार आहेत बघा. ते पाच खासदार कसे आहेत, तीन लोकसभेतले आणि दोन राज्यसभेतले. त्यानंतर यू जी सीचे एक जण आहे, यू जी सी चेअरमन म्हणतो आपण त्याला, bar council of India chairman आणि साहित्य अकादमीचे चेअरमन, हे तिघजण आणि हे पाच, हे आठ संबंध नसलेले झाले. प्रसारमाध्यमांशी संबंधित असलेले किती आहेत तर वीस आहेत. त्या वीसमध्ये सर्वात जास्त कोण आहेत, पत्रकार आहेत, त्याच्यामध्ये सहा संपादक आहेत, सात आणि सात तेरा, मालक सहा आहेत, तेरा आणि सहा एकोणीस आणि व्यवस्थापक एक. म्हणजे पत्रकार, संपादक, मालक, व्यवस्थापक म्हणजे वृत्त वृत्तपत्राशी किंवा मीडियाशी संबंधित जे चार मेजर पिलर्स आहेत त्या चौघांना इथं प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
हे असे वीस आणि आठ, असे वीस आणि आठ अठ्ठावीस आणि चेअरमन एक एकोणतीस, म्हणजे संख्या आपल्याला क्लिअर झाली. ठीक आहे, पुढे जाऊया. यांचा कार्यकाळ किती आहे? तीन वर्ष. आता भारतातल्या सर्व आयोगांचं कार्यकाळ तीन वर्ष आहे. आपण परत कम्पॅरेटिव्ह ॲनालिसिसमध्ये बघणारच आहोत. पुनर्नियुक्ती होऊ शकते का? तर होऊ शकते. आता बघा, दोन हजार चौदापासून दोन हजार चौदापासून आपल्याकडे चंद्रमौली कुमार प्रसाद होते. आत्ता बावीसला ते त्यांच्या ठिकाणी कोण आलं? न्यायमूर्ती रंजना देसाई. आपल्याला माहिती आहे, त्या <clears throat> Maharashtra Bombay हायकोर्टमध्ये होते आणि परत कलकत्ता हायकोर्टाच्या चीफ जस्टिससुद्धा राहिलेले आहेत. कलकत्ता की मद्रास कन्फर्म करा. प्रेस काउन्सिल ऑफ कमिटी, आता हे टूथलेस टायगर यांना म्हणतात, कारण हे फक्त मार्गदर्शक सूचना जाहीर करतं, कोणतीही कारवाई शिक्षा करू शकत नाही. त्यामुळे ह्यांच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान वगैरे हा ह्या गोष्टी इथे येत नाहीत. हां, महत्त्वाचं राहिलं की निवड समिती याची कशी आहे. निवड समितीमध्ये बघा, दोन याचे चेअरमन आहेत, राज्यसभा असतील लोकसभा असतील, आणि एक खासदार आहे. त्यामुळं जनरली आपण जे बघतो पंतप्रधान आहेत, कॅबिनेट मिनिस्टर किंवा होम मिनिस्टर आहे, लीडर ऑफ ऑपोजिशन आहे, असं काही नाही आहे. दोन्ही हाऊसचे चेअरमन आणि एक खासदार या तिघांची एक समिती होते. ही समिती अध्यक्षांची निवड करते. हे आत्ता आपण बघितलं, कारण अध्यक्षच निवडायचे आहेत ना, बाकी तर म्हणजे बाकीचे निवडायचे आहेत परंतु ते प्रेसशी रिलेटेड आहेत. आपले जे अध्यक्ष निवडायचे आहेत ते जनरली ज्युडिशियरीशी संबंधित असतात आणि त्यामुळं आपल्याला त्यांचं निवडण्यासाठी एक समिती लागेल. ती समिती आत्ता आपण बघितली. आता पुढे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, news broadcast broadcasters association. News broadcasters association म्हणजे आपल्या इथं जे काही कोड कोड ऑफ इथिक्स आहे, जे एक्सप्लिसिट आहे किंवा इम्प्लिसिट आहे, किंवा सॉरी एन बी एनं आखलेलंच आहे, म्हणजे एक्सप्लिसिटली दिलेलं आहे, त्याच्यानुसार टी व्हीवरील बात बातम्यांचा मजकूर तपासला जातो असं म्हणतात. ते किती बघ तपासलं जातं हे आपला डोळ्यासमोरच आहे आपल्या. परंतु सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणामध्ये मात्र आज तकला त्यांनी एक लाखाचा दंड केला असा एक रेफरन्स मला मिळाला, तो इथं मी टाकलेला आहे. तर चॅनल कुठलं होतं, सुशांत सिंग राजपूत जरा जुना झालेला आहे किस्सा, आता बाकीचे किस्से फार नवीन झालेले आहेत, त्यापेक्षा भारी भारी झाले आहेत, परंतु त्यावेळी होता आपल्याकडं, तो आपण इथं रेफर केलेला आहे. एकोणीसशे बावन्न साली एकोणीसशे बावन्न ब्याण्णव साली पी सी आयने प्रसारमाध्यमांसाठी नीतितत्वे प्रकाशित केली. आता हा पी सी आयमध्ये ॲड करण्याची गोष्ट आहे याच्यामध्ये की नीतितत्व म्हणजे कोड ऑफ इथिक्स म्हणू आपण, ते प्रकाशित केली. कधी केली बघा, एकोणीसशे बावन्नमध्ये. स्थापना कधी झाली हो याची? चार जुलै एकोणीसशे सहासष्टला. तर इतका वेळ लागला आपल्याला. असो, पुढे जाऊ. ते फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचं आपण बघितलं आहे. पहिलं जे काही का हे होतं आपलं एकोणीसशे सत्तेचाळीसची प्रेस लॉ कमिटी, त्यानुसार हे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन एकोणीस दोनमध्ये आणा असं त्यावेळी सांगितलं गेलं. त्यानुसार हे आता याचा मी कोड केला आहे, तो माझ्या काही लक्षात राहायचं नाही बाबा हे सगळे, म्हणून मी कोड केलं आहे S S F P D C I D. आता हे सारखं म्हणून म्हणून मी पाठ केलं, कारण तुम्ही बघाल तर म्हणाल ह्याच्यात काहीच रेफरन्स नाही आणि कसं लक्षात ठेवायचं, कसंही तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं वैयक्तिक असेल तरी चालेल. मी मात्र असं केलं होतं की P C C F S I P P C F S S F P D C I D असं केलं होतं. आणि त्यामध्ये त्यामधले जे फ्रेंडली रिलेशन्स, पब्लिक ऑर्डर आणि आणि इन्साइट सॉरी इन्साइटमेंट काय होतं आहे, इन्साइटमेंट तो आहे ना, इन्साइटमेंट टू ऑफेन्स टिक केलेला तिसरा. हे तीन जे आहेत हे तीन जे आहेत हे तीन कधी आले होते? फर्स्ट अमेंडमेंट एकोणीसशे एक्कावन्न. तर हे आपल्याला हे आपल्याला हे आपण बघितलं, म्हणजे जाता जाता आपण पॉलिटीमध्ये बघितलंच आहे. तर अशा स्वरूपाचं हे प्रसारमाध्यमाची एक छोटीशी नोट आहे, ती तुम्ही मी ग्रुपला टाकतोय, ती तुम्ही रेफर करा आणि काय त्याच्यामध्ये काय अडचणीचे वगैरे काय वाटले तर तुमच्या सूचना अवश्य पाठवा, आपण त्यानुसार अजून दुरुस्ती करू. ठीक आहे, धन्यवाद.